नमस्कार, मीनाज recipe मध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहेत. तुमच्या उन्हाळ्या सुट्ट्या चालू झाल्या की नाही मला कमेंट करून कळवा, मला ऐकायला आवडेल. आणि उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये तुम्ही कुठले कुठले पदार्थ एन्जॉय करता, सुट्टी कशी एन्जॉय करता, मला कमेंट करून कळवत जा, म्हणजे मला सुद्धा ऐकायला छान वाटेल. आमच्याही सुट्ट्या खूप छान चालू आहेत, वेगवेगळे पदार्थ बनवायचे चालू आहेत, खायचे चालू आहेत, मस्त असं एन्जॉय चालू आहे. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. तर इथं मी अर्धा किलो कैरी घेतली आहे. कैरी हाताने दाबून पाहायची आहे, जेव्हा घेतो आपण तेव्हा बिलकुल न दाबणारी घ्यायची आहे, म्हणजे अशी कडक कैरी घ्यायची. हिला मी इथं स्वच्छ धुवून घेतला आहे. नंतर आपल्याला हिला पील करून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यावरची जी साल आहे ती सगळी काढून घ्यायची आहे. आणि काढल्यानंतर आपल्याला धुवायची गरज नाही, कारण आपण अगोदरच धुतलेली आहे. आता याचे देठ कट करून घ्यायचे. याच्या आतमध्ये आणखी कोळी काय अशी निब्बर वगैरे झालेली नाही, अशी कवळीच आहे कोय, तर आपल्याला हिला काढून टाकायची गरज नाही, डायरेक्टली असं कट करून घ्यायचं. आणि जर कोय निब्बर झाली असेल तर साईडचं तुम्ही असं तिला कट करून घ्यायचं आहे साईड साईडने कैरीच्या. आता हिला कट केल्यानंतर आतमध्ये आणखीन एक छोटीशी कोय असती, तर ती आपल्याला याच्यामध्ये वापरायची नाही, ती काढून टाकायची आहे. आता कैरी कट केली म्हणजे खायला तर एखादी फोड तरी पाहिजेच ना. कैरी कट केल्यानंतर तोंडाला पाणी येणार आणि आपण एखादी तरी फोड खाणारच. जरी आपण पदार्थ बनवत असो किंवा recipe बनवत असो तर एखादी तरी फोड खाल्ल्या जातेच. तर आज आपण आहे ना kairchilunji बनवणार आहोत. तर कैरीच्या लोणजीच्या ज्या फोडी असतात ना कैरीच्या, त्या थोड्या मोठ्या मोठ्या असतात, छोट्या नसतात, त्या थोड्याशा मोठ्या मोठ्या असतात. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे फोडी करू शकता, पण फक्त थोड्याशा मोठ्या ठेवा. कशाही कट करा, स्क्वेअरमध्ये करा किंवा अशा मी जशा केल्या आहेत लांब लांब तशा सुद्धा करू शकता. आता इथं आपली कैरी कापून झालेली आहे. इथं एक पॅन घेतला आहे, पॅन गॅसवरती ठेवायचा, त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून तेल टाकायचं, अर्धा टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून जिरं टाकले, पाव टीस्पून हिंग टाकला, 1 टीस्पून हिरवी बडीशेप टाकली आहे. यांना एखादा मिनिट असं छान परतून घ्यायचं. नंतर याच्यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून मेथीदाणे टाकायचे आहेत आणि अर्धा टीस्पून कलोंजी टाकायची आहे. कलोंजी अगदी कुठेही इझिली किराणा शॉपमध्ये भेटून जाते, त्याला मराठीमध्ये कांद्याच्या बिया सुद्धा म्हटलं जातं. तर ती कुठेही इझिली किराणा शॉपमध्ये भेटून जाते. तर या कलोंजी आणि मेथीदाण्याला बिलकुल जास्त परतायचं नाही, टाकल्याबरोबर लगेच कैरी याच्यामध्ये टाकून घ्यायची. त्याला कैरीला सुद्धा एक 2 ते 3 मिनिट आपण इथं परतून घेतलेलं आहे थोडंसं. दोन्हीमध्ये कलोंजी आणि मेथीदाण्यामध्ये कडसरपणा असतो, त्यामुळे त्याला तेलामध्ये जास्त परतायचं नाही, लगेच कैरी ऍड करायची आहे. आणि मग नंतर याच्यामध्ये 2 कप पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर थोडंसं मिक्स करायचं. नंतर अर्धा टीस्पून हळद घालायची, 2 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर टाकून घ्यायची आहे. कलर खूप छान येतो. आणि याच्यामध्ये तिखट पावडर घालायची बिलकुल काहीच गरज नाही, मिरची पावडर तिखट नसतेच लोणजी, आंबट आणि गोड असते तिची चव. तर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मी जवळपास 1 ते 1.5 टीस्पून मीठ टाकलेलं आहे याच्यामध्ये. आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे या पाण्याला. उकळी आल्यानंतर आपल्याला झाकण ठेवून याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. पूर्ण शिजवायचं नाही, पण एक जवळपास 70 ते 80% शिजवून घ्यायचं आहे. तर आता आपण इथं कैरीची फोड एक घेऊन असं चेक करूया. तर पूर्ण शिजलेली नाही, कारण आणखी आतमधला गर झालेला आहे, स्मॅश होत आहे, शिजला आहे, पण बाहेरचं जे बाहेरची साईड आहे ना ती आणखी परफेक्ट अशी शिजलेली नाही. तर या स्टेजला आपल्याला इथं गूळ घालायचा आहे. तर इथं मी 1 कप गूळ बारीक असा चाकून चिरून घेतला आहे आणि नंतर मग तो मोजून याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे. तर जर कैरी जास्त आंबट असेल तर गूळ थोडासा जास्त घालावा लागेल. कमी आंबट असेल, तोतापुरी कैरी जी असते ती कैरीला 1 कप गूळ इथं इनफ होतो अर्धा किलो कैरीसाठी, पण तरी सुद्धा चवीप्रमाणे गूळ थोडाफार मागे पुढे करू शकता. गूळ छान असा याच्यामध्ये मिक्स करायचा आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला गूळ घातल्यानंतर आपण एक आणखी याला 4-5 मिनिट शिजवून घेतलेलं आहे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता एकदम छान असं परफेक्ट अशी आपली जी कैरीची फोड आहे ना ती शिजलेली आहे. आणि शिजल्यानंतर तुम्ही इथं पाण्याचं सुद्धा टेक्स्चर चेक करू शकता. एकदम छान असं दाटसर पाणी आपलं तयार झालेलं आहे, पाहू शकताय. आता याच्यामध्ये आपल्याला इथं गरम मसाला घालायचा आहे अर्धा टीस्पून, अर्धा टीस्पून काळं मीठ घालायचं आहे, अर्धा टीस्पून आमचूर पावडर किंवा चाट मसाला घालायचा आहे. हे पूर्णपणे जेव्हा आपली लोणची शिजते ना तेव्हा घालायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. आता याला आपला गॅस बंद करायचा आहे, कारण आपली ही लोणची एकदम परफेक्ट अशी शिजल्या गेली आहे. आता हिला थंड होण्यासाठी असंच ठेवायचं. हा ज्यूस जास्त घट्ट करायचा नाही शिजवताना, शिजवताना थोडासा असा पातळच ठेवायचा, म्हणजे मग ते काय होतं थंड झाल्यावर आणखी तो घट्ट होतो. आता तुम्ही पाहू शकता आपली लोणची पूर्णपणे थंड झाली आहे. थंड झाल्यानंतर हिचा ज्यूस थोडासा घट्ट झालेला आहे. याचा पाक वगैरे काही बनवायची गरज नाहीये. छान अशी शिजल्या गेली कैरी की म्हणायचं आपली लोणची तयार झाली आहे. तर या कैरीच्या लोणचीला तुम्ही काचेच्या एखाद्या हवाबंद भरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये 2 आठवड्यासाठी हिला स्टोअर करून ठेवू शकता. मस्त असं चपातीसोबत, पराठ्यासोबत किंवा तोंडी लावण्यासाठी कधीही मस्त असं एन्जॉय करू शकता. उन्हाळ्यामध्ये आंबट खायला छान लागतं, म्हणून नक्की ट्राय करा. recipe आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. वेळ काढून recipe पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन recipe सोबत. तोपर्यंत बाय.